आज आमच्या सर्व टीमनी सन्माननीय राजसाहेबांची भेट घेतलेली आहे. मध्ये जो एक आंदोलन झालं होतं ठाण्यामध्ये, साहेबांच्या गाड्यांवर ताफा अडवण्याचा जो प्रयत्न झाला आणि त्यानंतर ठाण्यात महाराष्ट्र सैनिकांनी जे काही केलं त्या अनेक जणांवर, जवळजवळ 100-125 जणांवर गुन्हे दाखल झाले होते. आणि त्या सर्व गुन्हे दाखल झालेल्या आमच्या सहकार्याला सन्माननीय राजसाहेबांना भेटायला बोलवलं होतं. सन्माननीय राजसाहेबांनी आज आम्हाला मेसेज दिलेला आहे की निवडणुका जवळ येतात, कामाला लागा आणि लवकरच ठाण्याला भेट देणार आहे. ठाण्याच्या सर्व गणपती भेट देणार.
पण अनेक खरं तर कार्यकर्ते या ठिकाणी होते, अनेकांवर केसेस देखील घेतल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात काय बोलणार आहात?
मला वाटतं की हा साहेबांनी अनेक लोकांशी चर्चा केली, काय केसेस घेतल्या त्याची माहिती घेतली. पुन्हा बदलापूरच्या महिला ज्या होत्या त्यांच्याबद्दल बदलापूर त्या बाबतीतल्या सर्व माहित्या साहेबांनी घेतल्या आणि केसेसची काही सवय आम्हाला आधीपासून होती, नवीन नाही आमच्यासाठी, पण पुन्हा आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचं एक मत आहेच की पुन्हा जर तुम्ही असं वागाल आम्ही पुन्हा तुमच्या समोर येणार.
बदलापूर घटनेनंतर अजून काही घटना आहेत त्या झालेल्या आहेत. त्याला मग आता मनसेकडून काही धोरण?
काल मोखाड्यामध्ये अशी घटना घडलेली. काल रात्री 2:30 वाजताच्या समोरच मोखाड्यात अशी घटना घडलेली आहे. सगळ्या घटना आता सतत समोर येतात. मला असं वाटतं की अशा घटना जर समोर आला तरच कायद्यात काहीतरी बदल होईल. अनेक वेळेला अशा घटना दाबल्या जातात. दाबल्या गेल्याच्या नंतर मग ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीची जी लोक आहेत त्यांना अजून सतत हे करावं असं वाटतं. तुम्ही बदलापूरच्या घटना पहा, आणि 12 तारखेला पहिला एका बरोबर असं वागण्याचा प्रयत्न केला, त्याला कुठेही विरोध झाला नाही. तर त्याला कळलं की नाही, नाही या मुली काही बोलत नाही, म्हणून 13 तारखेला त्यांनी दुसऱ्या मुलीबरोबर परत तेच केलं. मला फक्त असं वाटतं की अशा घटना जोपर्यंत समोर येणार नाही आणि गुन्हेगाराला चाप बसणार नाही तोपर्यंत अशा घटना घडत राहतील. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना सांगितलं, अशा कुठेही घटना घडत असताना दिसल्यास अन्याय दिसल्यास
पोलिसांच्या नाराजगी जी आहे ती या निमित्तानं पोलिसांसोबत किंवा
मला वाटतं काल ठाण्याचे रिजनल साहेबांना भेटायला आले होते. त्यावेळेला ते ज्या वेळेला बाजू मांडत होते त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांनी एकच गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की गुन्ह्याला लेट काय होतं म्हणून ते एक्सप्लेन करत होतं. त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला हे आमच्याकडे आले त्याच्यानंतर एक 1.5 तासाने महाराष्ट्र सैनिकांनी त्या शाळेमध्ये गोंधळ घातला म्हणून CRPF. साहेबांचं स्पष्ट मत होतं की एवढी मोठी घटना घडली, तो अख्खं पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन फक्त एकटा सिनियर PI चालवतो का? की त्या मुलीबरोबर सिनियर PI थांबणं गरजेचं होतं आणि बाकीचा स्टाफ पाठवायला पाहिजे होता त्या गाडीत.
पण सीएमपीआयने ते न करता सायलेंटपणा केला आणि त्याच्यानंतर साहेबांना जी इन्फॉर्मेशन होती त्या सगळ्याच्या बाबतीत तो घटनाक्रम सांगितला आणि पुन्हा साहेबांचं असं मत होतं की हे पोलिसांनी मान्य केलं पाहिजे, गुन्हा नोंदवण्याचा वेळ लागलाच. संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला जर तुम्ही आज विचारलं, लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे आणि आमचंही मत तेच आहे. मुळात माझं असं मत आहे की सरकार का शांत आहे या सगळ्या घटनांवर कळत नाही, कारण रोज एखाद दुसरी घटना समोर येते. ही एखाद दुसरी घटना रोज समोर येत असेल तर आपल्याला कडक चाप बसवायला पाहिजे. अधिकृत अनधिकृत, कायद्यात बसेल नसेल तर कायद्याच्या बाहेर जाऊन करा, पण करा. मी त्या दिवशी एका चॅनलला म्हणताना म्हटलं होतं, जर आमचं सरकार असतं ना तर एन्काउंटर केलं असतं ह्या लोकांना. त्याशिवाय यांना धडा बसणार नाही, यांना चाप बसणार नाही. चिमुकल्यांवर हात टाकताना जर यांना लाज वाटत नसेल तर ह्यांच्यावर हात टाकताना आपल्याला का लाज वाटली पाहिजे? त्यांच्यावर हात टाकलाच पाहिजे, यांना ठोकून काढलं पाहिजे.
असं वाटतं आहे की ठाण्यामध्ये जे आंदोलन झालं, जी गोष्ट झाली त्याला प्रत्युत्तर म्हणून मनसेचं आंदोलन होतं.
बरोबर आहे.
पण त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं ते मागे घेण्यासंदर्भात काही चर्चा होती?
नाही, ही चर्चा आमची कोणाशी नाही. आणि आंदोलनानंतर, आंदोलनाच्या आधी आणि आंदोलनाच्या नंतर आमचं ह्या लोकांशी कोणाशी कुठल्याही प्रकारचं घेणं नाही. पण त्यांनाही कळतंय तुम्ही केलं म्हणून आम्ही केलं. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, तुम्ही जर परत कराल तर आम्ही परत तेच करू आणि आणखी जोशात करू.